माणसातला देव बघितला मी, मंदिरातला देव असतो असं काय नाही, माणसातच बघितलं मी, म्हणून मला ते रडायला आलं. भाऊ,
जा बिनधास्त, तू तिथं पोच आहे संध्याकाळी.
हो हो हो.
अंकुशभाऊ गोरे का आहेत जनतेच्या मनात? सत्तेचा वापर होतोय फक्त जनतेच्याच कामासाठी. अडचणीत असलेल्या लोकांना मिळतोय अंकुश गोरे यांच्या माध्यमातून न्याय. अंकुशभाऊ गोरे जनतेच्या मनात का आहेत? कारण त्यांच्यासाठी सत्ता ही प्रतिष्ठेची नाही, तर जनतेच्या सेवेसाठी मिळालेली जबाबदारी आहे. अडचणीत असलेल्या प्रत्येक सामान्य माणसाला योग्य न्याय, वेळीच मदत आणि धीर देणारा आधार अंकुश गोरे यांच्या माध्यमातून मिळत आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय जयकुमार गोरे यांचे थोरले बंधू अंकुश गोरे आणि अंकुश गोरे युवा मंच औंध गट अहोरात्र झटत आहेत जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी. तिथे कोणी दारूवाले नाहीत, तिथे कोणी मटकावाले नाहीत, जुगारवाले नाहीत. तिथे आहेत फक्त गोरगरीब जनतेच्या न्यायासाठी लढणारे लोक आणि स्वतः अंकुश गोरे. सत्ता गोरगरिबांच्या कामी आली नाही तर ती सत्ता कसली आणि नेते म्हणून आपण कसले, हा त्यांचा ठाम विश्वास आहे. खटाव तालुक्यातील औंध गटात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची धामधूम सुरू असताना जिथे इतर प्रचारात गुंतलेले आहेत, तिथे अंकुश गोरे आणि त्यांची टीम प्रचार बाजूला ठेवून गोरगरीब जनतेला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी धावताना दिसतात. त्यांचे स्पष्ट मत आहे की राजकारण हा उद्देश नाही, समाजकारण हा धर्म आहे. आम्ही काय करतो हे जाणून घ्यायचे असेल तर एकदा भेटा. तुम्हीही आमच्यासोबत या कार्यात सामील व्हाल आणि जनतेला न्याय देण्याच्या या लढ्यात हातभार लावाल, कारण जनतेमुळेच आम्ही आहोत. शेवटच्या श्वासापर्यंत गोरे कुटुंब जनतेसाठी लढत राहील, लोकांचे प्रश्न सोडवत राहील आणि जनतेने ठेवलेल्या विश्वासाला नेहमीच जागत राहील. हेच आहे गोरे कुटुंबाचे ब्रीद, जनतेसाठी अखंड निस्वार्थ सेवा. khabargavakadchi प्रतिनिधी ओमकार इंगळे, औंध.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.